सरपंच म्हणून महेश, साईडपंच म्हणून कंदारे, आकडा प्रमुख क्षीरसागर.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माती आखाडा क्रमांक दोन वर यायचंय. महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबभाऊ बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद, यशवंतजी डांगे साहेब, तसेच माजी आमदार भीमराव धोंडे साहेब या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
हॅलो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय प्रशांतजी कदम साहेब उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कदम साहेब,
साहेबराव घाडगे पाटील आपणास देखील विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष वैभवजी ढाकणे यांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस आपल्याला विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब व कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे आदी मान्यवरांच्या
निलेश सर, बक्षीस वितरणाची तयारी करा. सौरभ पाटील, सताप्पा इरगुडे, विपुल थोरात आणि विकास करे ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूला पारितोषिक वितरणासाठी ट्रॅकसूट परिधान करून यायचं आहे.
ज्यांची नावं घेतलीच त्यांनीच कुस्ती लावण्यासाठी जावं.
सटाप्पा ट्रॅकसूट.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब, महाराष्ट्र केसरी गुलाबभाऊ बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे, उपाध्यक्ष
एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर कि
उपाध्यक्ष पैलवान विलासजी कतुरे, संपतराव नलाडवे, मुंबई महापौर केसरी दत्ताभाऊ काळे,
सर्व पाहुण्यांना धन्यवाद.
संपतराव वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ झालाय.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमधील, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमधील.
मी पंचांना विनंती करतो की प्रमुख पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर कुस्ती चालू करावी. तसेच आमचे मार्गदर्शक व गुरुवर्य
सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकासाठी लढत ओमकार येलवार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या आणि मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू ब्लू कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या. सत्त्याण्णव किलो फायनल तयार कालीचरण सोलनकर सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा ब्लू कास्ट्यूम तयार राहा पैलवान.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सौरभ पाटील कोल्हापूर, सडाप्पा इरगुडे कोल्हापूर शहर, विपुल थोरात पुणे जिल्हा आणि विकास करे सोलापूर. बक्षीस वितरणासाठी ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूकडे या. चला लवकर.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत वैभव माने परभणी रेड कास्ट्यूममध्ये तयारीला लागा. सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूममध्ये तयारीला लागा पैलवान.
शिरूर केसरी पैलवान संदीपजी पवार यांचंही मनपूर्वक स्वागत. साहेबरावजी घाडगे साहेब, त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाची अंतिम लढत बरोबर साडेसहा वाजता सुरू होईल. पैलवान नोंद घ्या. आणि तत्पूर्वी महाराष्ट्र केसरी माती विभागाची अंतिम लढत सव्वा सहा वाजता सुरू होईल. नोंद घ्या पैलवान. साकेत यादव विरुद्ध महेंद्र गायकवाड तयारीला लागा. पहिली माती विभागाची अंतिम फेरीची लढत आणि त्यानंतर गादी विभागाची अंतिम फेरीची लढत आणि पाहुणे आल्यावर महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस साठी अंतिम लढत.
उद्योजक बाळासाहेबजी जगताप यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. महायुतीतील सर्वच राजकीय पक्षांचे नेते मंडळी, महाराष्ट्रभरातून आलेले सर्व पदाधिकारी,
सौरभ पाटील वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे.
गोरख गोरखजी खंडागळे, रविभाऊ वाघ, गोरख.
सताप्पा इरगुडे, विपुल थोरात, विकास करे, चला विक्रीस्थानकडे.
मान कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी खाली बसायचे. कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती आहे त्यांनी खाली बसायचे. मागे असलेल्या प्रेक्षकांना कुस्ती दिसणे आवश्यक आहे.
पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बजरंग भाऊ घोडके, त्यांच्या समवेत उपस्थित सर्व सहकाऱ्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आणि विशेष ज्यांनी ही स्पर्धा संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली असे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बांधव यांचे विशेष आभार.
भारंदा डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
कोण कोण आलं रे? फर्स्ट सेकंड विपुल थोरात, पुणे जिल्हा. पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब विक्री स्थानकडे यायचं आहे. विपुल थोरात, विकास करे,
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणारा स्वप्नील शिंदे कोल्हापूर शहर, अंगद बुद्धोले पुणे जिल्हा.
बंडू येवले, प्रमाणपत्र पाठवा लवकर.
आपण तयार आहे सर. माती आखाडा क्रमांक दोन वरती
सत्तर किलो गादी विभागाचे प्रदीप बोत्रे, प्रमाणपत्र घेऊन या लवकर विक्री स्थानकडे. चंदू, निलेश सर,
हा सर बोला.
मधने सर पाहुणे पाठवा. चला पारितोषिक वितरण.
आलो आलो आलो.
कोण राहिला आता? तुझं नाव? विकास करे,
उमेश पैलवान.
सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक विकास करे, ताबडतोब रिपोर्ट करा विक्री स्थानकडे.
एक प्रेक्षणीय लढत आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टी आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला निखिल कदम पुणे शहर निळे पट्टी.
विकास करे सोलापूर, सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक. प्रतिनिधी पाठवा पैलवान नसेल तर ताबडतोब. बंडू, हे तू इथंच थांबायचं, एक एक मी नाव पुकारते त्याप्रमाणे. विपुलचं वर ठेव सगळ्यात, विपुलचं वर ठेवायचं थर्डचं, मग सताप्पा.
पदक वितरण समारंभासाठी.